ahmednagarमधील Burhanagar येथील कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीच्या मंदिरात गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी महापूजा, अभिषेक करून विधिवत घटस्थापना करण्यात येणार आहे. मंदिराचे पुजारी भगत कुटुंबियांच्या सुवासिनींनी डोक्यावर घट घेऊन मंदिर परिसराला पारंपरिक वेशभूषा व तुतारी, संभळ या वाद्यानं वाजत गाजत प्रदक्षिणा मारणार आहेत. त्यानंतर मंदिरात विधिवत घटस्थापना करून देवीची महाआरती केली जाणार आहे. नवरात्रोत्सवानिमित्त तुळजाभवानी देवीची मूर्ती सुवर्ण अलंकारांनी मढविण्यात येणार आहे. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त Burhanagarच्या तुळजाभवानी देवीच्या मंदिराची रंगरंगोटी करून आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. ऑक्टोबर महिना असल्याने भाविकांचा उन्हापासून बचाव व्हावा यासाठी मंदिर परिसरात मंडप टाकण्यात आले आहेत. देवीच्या मुखदर्शनाचीही सोय करण्यात आली असून भाविकांना मंदिरातूनच देवीचं मुखदर्शन करता येणार आहे. केवळ गाभाऱ्याची स्वच्छता व मंदिराच्या साफसफाईसाठी मंदिर काही वेळ बंद असणार असून भाविकांना एकवीस तास देवीचं दर्शन करता येणार आहे. नवरात्रोत्सवानिमित्त पुढील दहा दिवस धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती मंदिराचे पुजारी भगत यांनी दिली आहे.
मी ॲडव्होकेट विजय अर्जुन भगत, Burhanagar देवीचे पुजारी. या वर्षीचं नवरात्रोत्सव दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून ते बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत राहणार आहे. यावर्षी नवरात्राची तयारी म्हणजे पूर्ण मंदिराच्या रंगरंगोटी झालेली आहे. तसेच विद्युत रोषणाईसुद्धा पूर्ण काम झालेलं आहे. यावर्षी नवीन मुखदर्शनाची लोकांची सोय केलेली आहे आणि यावर्षी सगळं तुम्हाला ऑनलाईन देवीचं दर्शन, <clears throat> देवीची रोजची पूजा तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने देवीचं दर्शन घेण्याची सुविधा केलेली आहे. यावर्षी नवरात्रामध्ये विशेष म्हणजे भजनी मंडळाचे कार्यक्रम आहेत. तसेच देवीची रोजची नित्यपूजा, वाहनावर ची आरास, फुलाचं डेकोरेशन अशा विविध देवीच्या पूजा दहा दिवस होणार आहेत. आणि या स्थानाचं Burhanagar देवीचं महत्त्व म्हणजे या मंदिरामधूनच आमचे तुळजाभवानीला दरवर्षी पलंग आणि पालखी पाठवण्याचा गेले एक हजार वर्षापासून आमचा इथला मान आहे. आणि maharashtraमधून फक्त Burhanagar नगर येथूनच देवीला दरवर्षी पलंग आणि पालखी पाठवल्या जाते. आणि या पालखीमध्येच तुळजाभवानी देवीचं तुळजापूर येथे सीमोल्लंघन होतं आणि त्या देवीची मंचकी निद्रा याच पलंगावर केली जाते.